Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची आढावा बैठक संपन्न. वडकी येथील इंगोले सभागृहात राळेगाव तालुक्यातील खैरी जिल्हा परिषद गट व खैरी पंचायत समिती गणातील काँग्रेस पक्षाची महत्त्वपूर्ण आढावा बैठक उत्साहात पार पडली. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीत संघटन बळकट करणे, उमेदवार निवड आणि पुढील रणनीती यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. दिनांक वीस नोव्हेंबर रोजी झालेल्या या बैठकीस माजी शिक्षण मंत्री वसंतराव पुरके, काँग्रेस कमिटी यवतमाळ जिल्हाध्यक्ष प्रफुल्लभाऊ मानकर, ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष अरविंद वाढोणकर, राळेगाव खवी सचे सभापती मिलिंद इंगोले, राळेगाव तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष राजूभाऊ तेलंगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अंकुश मुनेश्वर व दीपक देशमुख, डॉक्टर नरेंद्र इंगोले, राळेगाव शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप ठुणे, संचालक सुधीर जवादे, उत्तमराव फुटाणे, वैकुंठ मांडेकर यांसह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीत आगामी निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाने जिद्दीने काम करून खैरी जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातील सर्व नऊ उमेदवार विजयी करण्याचा दृढ संकल्प व्यक्त करण्यात आला. उपस्थित सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी संघटनेच्या आदेशानुसार ज्या उमेदवाराला पक्षाकडून संधी दिली जाईल त्या उमेदवाराच्या विजयितेसाठी एक दिलाने काम करण्याचे आश्वासन दिले. निवडणुकीत विकास, संघटन शक्ती आणि काँग्रेसची पारंपरिक ताकद लक्षात घेता राळेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीत काँग्रेसचे उमेदवारांचे वर्चस्व निश्चित असल्याचा आत्मविश्वासही या बैठकीत व्यक्त करण्यात आला. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रमेश आसुटकर.